रात्रंदिवस हे सगळे बुद्धिवान आहेत. एकदा शिव आणि पार्वती ते दोघ जण मिळून हिमालयात आले. पार्वती सगळे हिमालयाचं सौंदर्य दाखवते, भगवान शंकरजी सुद्धा बघतात आणि पार्वतीचं लक्ष सनकादिकांच्यावर गेलं. तिघजण एकाकडे बघत होता बघत होते आणि एक जण तिघाकडे बघून कथा सांगत होता. तुमच्या आमच्यासारखं नाही, ट्रॅक्टर आलं की बघायचं, पोरग आलं की बघायचं, माणूस आला की बघायचं. तुम्ही काय ऐकणारे आहात का झोपायचं? एकदा माणूस ऐकायला तंद्री लागली ना, नजर इकडे तिकडे गेली नाही पाहिजे. ह्या ठेवणे कुणीकडे बघायचं, असले श्रोते असतात. पण सनकादिक तसे नाही. सनत कुमाराने कथा सांगावी, तिघांनी ऐकावी. पार्वतीचा गैरसमज झाला. पार्वती म्हणले, देवांचे देव असणारे महादेव माझ्यासोबत आलेले आहेत. तेहतीस कोटी देवता जिथं जाईल ह्यांना वंदन करतात. हे पाच पंचहायन आहे, हे पाच वर्षाचे बालक. पूर्वीशामी पूर्वीजा पण पाच वर्षाचे बालक असून महादेवांना मोठ्याला नमस्कार करीत नाही. उद्धट कुणीकडने? ए अरे काय बघता एकमेकाकडे उंटावणी? मी पार्वती तुम्हाला शाप देते, उंटाच्या जन्माला जाल. हे म्हणले नसलेलंच आहे, काही घेणं नाही देणं नाही, उंटाच्या जन्माला गेले. हे उंटाच्या जन्माला शिव पार्वती निघून गेले. पुष्कळ वर्षांनी आले. पार्वती म्हणले, मी त्या लेकरांना शाप दिलाय. बघतात तीन उंट बसले होते आणि एक उंट कथा सांगत होता. उंटाच्या जन्माला जाऊन सत्संग सुटला नाही. तुम्ही तर मानव आहेत. एवढ्या महिला बसल्यात, कथेला बसतात, मानव एवढा मोठा सप्ताह टाकलाय, पैसे तुम्हीच खर्च करता आणि घरामध्ये पालतं पडता. कीर्तनाचा मंडप एवढा आहे, माणसाले बसाय मर्या आले तिथं बसायला. तुमच्यापेक्षा उंट भारतातले पूर्वीचे चांगले होते. मी अनेक उदाहरण तुम्हाला देतो पुराणातले. कशासाठी टाकलाय? चार शब्द ऐका कल्याण होईल, नाहीतर बुडतीचे पाय डोहाकड म्हणतात. ज्याचा बुडायचा आहे ना डोहाकडे जातात. सुनाने आलं पाहिजे, मुलाने आलं पाहिजे, नातवाने आलं पाहिजे, गच्च भरला पाहिजे. तुमचा आपला हिंदू हा समाज ह्याच्यातच गेला, त्यात काय पडले त्यानं काय होणार आहे, याच्यातच सत्यानाश झालेला आहे. सगळ्यांनी कीर्तन प्रवचन भजन ऐकलं पाहिजे. कशासाठी? रोज तुम्हाला कीर्तन प्रवचन आहेत का? आणि करायचाच एवढा मंडप टाकायचा तर शक्य आहे की एकट्याला? इथं सोपा आहे कीर्तन ऐकायला. महापुरुष येतात, चार शब्द सांगतात, ऐकायचं. मोबाईल इचकीत सुना बसले असतील घरी. हा, काही काही लई येडे लोक झाले त्या मोबाईलसाठी. मोबाईल बघतच एक माणूस निघाला, व्हॉट्सअप, लक्ष सगळं त्याच्यावर. आपल्या घरी जायचं दुसऱ्याच्या घरात शिरले.
ती बाई वाटती मधली ज्या ज्या बाईच्या घरी शिरलेत ना ती बाई सुद्धा व्हॉट्सअप बघतो. तिला वाटलं सक्का नवराचा लागाय की तटकन उठली चहा करून आली. मोबाईलच्या नादातच ती नवी यानं चहा केला. तिचा खरा नवरा आला त्या घरात शिरला. तो बघतो माझंच घर आहे का, माणूस दुसरा बसलेला दिसतोय. तो व्हॉट्सअपच्या नादात बाहेर पडला आणि तिसऱ्याच घरात शिरला. एवढे जो मोबाईल पासून मुला जो मुला मोबाईल पासून मुलगा सून आणि जी स्त्री पुरुष वाचतील कलियुगामध्ये तेच गावावर आणि देशावर राज्य करतील. जे मोबाईलच्या नादाला लागतील ते गुलाम म्हणून फिरावं लागेल. आपण आपणच निरीक्षण करा, मोबाईलच्या लाग नादी लागून ज्या दिवशी मोबाईल हाता हातात आला त्या दिवशीपासून आपली मानसिक पातळी आणि आयुष्य किती खर्च गेले याचा अभ्यास करा तुम्ही सुद्धा. किती मानसिक पातळी खाली आली आपली, विचारसरणी किती खाली आली आपली. सनकादिक महाराज उंटाच्या योनीला गेले, ऐका, तरी सत्संग सुटला नाही, नामचिंतन सुरू आहे. पार्वती जवळ गेली, पोरानो तुम्हाला मी शाप दिला होता, कसं चाललंय आई साहेब? मानवाच्या शरीरात होतो त्यावेळेस आंघोळीचा, प्रातर्विधीचा, दात घासण्याचा, भिक्षा मागण्याचा दोन चार तास फेल वेळ जात होता. आता आम्हाला टेन्शन नाही, भूक लागली की झाडाचा पाला खातून लगेच आम्ही सत्संगाला बसतो. आम्हाला लगे खावे काय चिंता, आम्हाला काय खावे याची चिंताच नाही आई साहेब. काय पा झाडाचा पाला आहे, आम्ही उंटाच्या युनीत आहे, झाडाचा पाला खातो. इथं लिंबाचा आहे, बाबळीचा आहे, सुबाबळीचा आहे, हे सगळ्या बाबळे आहेत. वर तोंड केलं की झाडाचा पाला तोंडाला येतो, कटकट खायचं, पोट भरले की लगेच सत्संगाला बसायचं. उलट तुमचे उपकार झाले. मानव शरीरामध्ये होतो त्यावेळेस विधी निषेधात काळ जात होता, आता उंट जन्मात विधी निषेध नाही, फक्त सत्संग बाकी शिल्लक आहे. आम्हाला खायची चिंताच नाही. आम्हाला लगे खावे काय चिंता, आम्हाला चिंता नाही. किती वाजलेत, जाऊ द्या, दोन तीन दिवस अभंगावर कीर्तन करण्यासारखं आहे. हे अभंग फार महत्वाचं आहे. आम्हाला चिंता नाही काही. म्हणून एक लक्षात ठेवा, अटेन्शन मध्ये राहायचं असेल तर भगवंताला नाही संताला गुरु करा, झोपू नका. कारण का संत कसे टेन्शन रहित रहित आहेत. हरीची या दासा हरी दाही दिशा भावे जैसा तैसा हरी एक हरिमुखी गाता बोला हरपदी चिंता त्या नाही मागुता हरिमुखी गाता हरपली चिंता. हरपलीच नाही, हरपलेली वस्तू परत येत असते, पण संतांची चिंता मेली उजडले भाग्य आता वारली म्हणजे मेली, आता परत येणार, त्याचा अत्यंत अभाव झाला.
चिंता वारली.
म्हणून ध्यान देऊन ऐका, आम्हाला चिंता नाही काही असो संसारात. ऐका, एक लक्षात वाक्य ठेवा, भलं म्हणून घ्यायचं असेल ना चिंता करू नका. चिंता नसणं आणि चिंतन, चिंता नसणं आणि चिंतन असणं हे तर भल्या माणसाचं ओरिजिनल लक्षण आहे. हे ओरिजिनल लक्षण आहे. कशाची चिंता नाही.
असं अटेन्शन मध्ये राहावं. मग संसारामध्ये जे अनेक अशा परिस्थिती घडतात त्याचं काय, ती घडेल आणि मोडेल ही त्याच्यावर लक्ष देऊ नये. आपण फक्त पांडुरंगाचं चिंतन करावं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही चिंता चिंता करत नाही, देवाला ती चिंता आहे.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे,
तुझी चिंता त्यासी सर्व आहे, तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
आवडीने भावे हरिनाम घेती,
आवडीने भावे हरिनाम घेती,
आवडीने भावे हरिनाम घेती,
आवडीने भावे हरिनाम घेती.
तुझी चिंता त्यासी सर्व आहे,
चिंता त्यासी सर्व आहे,
तुझी चिंता त्यासी सर्व आहे,
तुझी चिंता त्यासी सर्व आहे.
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता,
हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
तुझी चिंता त्याशी आहे म्हणजे तू अटेन्शन, तुझं लागली सकळ चिंता. वाकडे जाणे राखणे लागे वाकडे जाता, पुढसी निर्विशी या संता. तू लागली तू आमची चिंता देवा तुला लाग, देवाला चिंता आहे. तुम्ही तुम्ही काळजीच करू नका. मातीची या खांदी बाळ नेघे शीन म्हणते. मातेच्या खांदीवर बाळ असेल त्या बाळाला चिंता आहे का? चिंता करूच करत जाऊ नका.